नमस्कार, RV22 न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत.
नवसाला पावणारी, इच्छा पूर्ण करणारी, भाविकांचे श्रद्धास्थान असलेली जळगावणी गावची कालिका देवीच्या चरणी छावा संघटनेचे प्रदेशाध्यक्ष अनिल वाघ. मालेगाव तालुक्यातील जळगावणी गावातील you and me NGO यांचे शारदीय नवरात्र उत्सव नवसाला पावणाऱ्या कालिका देवी मातेचे उत्सव पर्वकाळ जळगावणी गावच्या होळी चौकात सुरू आहे. पाचव्या वर्षी उत्सव काळात अत्यंत साध्या सरळ भावाने श्रद्धा पर्व काळात कालिका मातेची पूजा बांधण्यात आली आहे. पाचव्या माळेला आरतीचे मानकरी शरदचंद्र पवार गटाचे राष्ट्रवादी काँग्रेस नांदगाव विधानसभा अध्यक्ष, छावा संघटनेचे प्रदेशाध्यक्ष अनिल वाघ हे होते. अत्यंत मनोभावे श्रद्धापूर्व वातावरणात पाचव्या माळेची आरती संपन्न झाली. जळगावणी गावची कालिका देवी ही नवसाला पावणारी असून भाविकांच्या अनेक भावना देखील या देवीशी जोडल्या आहेत. नवरात्रीच्या वेळेस you and me NGO Shardiya Navratra उत्सव साजरा करण्यात येतो. घटस्थापना करून 9 दिवस देवीची आरती, देवीची विशेष पूजा अर्चा व आराधना केली जाते. इच्छापूर्ती करणाऱ्या कालिका देवीचे अखंड 9 दिवस नंदादीप तेजत असते. नवरात्र उत्सवात अनेक स्त्रिया पूजा अर्चा करतात, नवस करतात. तसेच नवस पूर्ण झाल्यावरती कालिकेच्या प्रांगणात जागरण गोंधळ करत देवीच्या नावाने उदो उदो करण्यात येतो. सकाळी 8 वाजता, रात्री 8 वाजता आरती होते. पाचव्या माळेच्या आरतीचे मानकरी अनिल वाघ यांनी श्रद्धेने पूजा आरती केली. मोठ्या भक्तिभावाने कालिका देवीचा जयघोष करण्यात आला.
अंबाबाई माऊलीचा पारे गरजती काय महिमा वर्णू तिचा, पंचमहिमा वर्णू तिचा. पंचमीच्या दिवशी व्रताती उपास निताव, आदे पाले फुलं तुला भवानी सविताव. रात्रीचे समय करची जागरण हरी कथाव, आनंद प्रेमे आले सद्भाव कुंडा घेताव.